नमस्कार, आज आम्ही चाललो आहोत आफ्रिकेतून इंडियामध्ये. तर आता आम्ही निघालो आहे आमच्या घरातून बॅगा वगैरे पॅक करून. हे बघू शकता तुम्ही रस्त्याने जाताना कसं दृश्य दिसतं आहे. इथल्या गाड्या थोड्या डिफरंट आहे, इकडचं थोडं वेगळं आहे कल्चर. तुम्ही बघू शकताय एअरपोर्ट. हे आहे अबिजानचं Ivorycoastमधील एअरपोर्ट. एअरपोर्टमध्ये मुलांना खेळण्यासाठी पण खेळणी आहेत. तसेच असं पावसाचं वातावरण झालेलं आहे तिथे Ivorycoastमध्ये. तुम्ही बघू शकता एअरपोर्टवरील दृश्य. एअरपोर्टमध्ये तसेच काही काही शॉप्स पण आहेत. हे लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. इथे Malhar खेळतो आहे, बघू शकतात तुम्ही. तसेच बाजूला गार्डन देखील आहे. बसण्यासाठी भरपूर सीट्स आहेत इथे अवेलेबल, बसू शकता. असे खेळण्यासाठी टॉईज आहेत, हाऊस आहे, इथे शॉपिंग करू शकतात तुम्ही. खूप मोठे एअरपोर्ट आहे अबिजानचे. आता आम्ही चाललो आहे प्लेनमध्ये, एरोप्लेनमध्ये बसण्यासाठी. बघू शकता तुम्ही, Malhar चालला आहे पुढे. आता आम्ही बसलो आहे एरोप्लेनमध्ये. Malhar खातो आहे बिस्किट. हे एरोप्लेनमध्ये बसल्यावरचं दृश्य बाहेरचं बघू शकतात कसं आहे एअरपोर्ट. हे बघा बाहेरचं वरती प्लेन गेल्यानंतरचं दृश्य. हे आलेलं आहे आम्हाला जेवण. अबिजान टू इथिओपिया जाण्यासाठी आम्हाला हे जेवण आलेलं आहे. आम्ही इथोपियाला उतरणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हेजमध्ये मटारची भाजी आलेली आहे. थोडं जेवण इकडचं फिक्कं असतं, आपण तिखट खातो, आफ्रिकेमध्ये थोडं फिक्कं खातात. बघू शकता. आता आम्ही इथे इथोपिया एअरपोर्टला पोचलो आहोत. इथोपियाला रात्र झालेली आहे, रात्रीचे 10 वाजले आहेत.
हे आहे इथोपियाचं एअरपोर्ट. Malhar ॲपल खात आहे इथोपिया एअरपोर्टला संध्याकाळी 10 वाजता. तसेच बिस्किट पण देखील खात आहे. आता बसलेलो आम्ही इथोपिया टू मुंबई प्लेनमध्ये. हे बघू शकता तुम्ही इथोपियाचं एअरपोर्ट बाहेरून कसं दिसतंय. अंधार झालेला आहे, पण तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकता तुम्ही. वरती गेल्यावर, एरोप्लेनवरती गेल्यावरचं दृश्य किती सुंदर दिसत आहे. आता आम्ही पोचतो आहे मुंबईला. मुंबईचा हा रनवे आहे एअरपोर्टचा. बघा मुंबईचं एअरपोर्ट किती मोठं आहे. बघा हा रनवे आहे मुंबईचा.